नमस्कार मित्रांनो, Swayam Computer अँड इंटरनेट सर्व्हिसेसमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. बघा, अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था, ह्या अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेमध्ये सामायिक भरती प्रक्रिया निघालेली आहे. ही जी भरती आहे ती assistant dietitian, assistant admin officer, data entry operator, junior admin assistant, निम्न श्रेणी लिपिक, असिस्टंट इंजिनियर आणि या व्यतिरिक्त आणखीन भरपूर पदे आहेत. त्यामध्ये अशी टोटल तेवीसशे प्लस, दोन हजार तीनशे प्लस पदे आहेत. या सगळ्यांची जे शैक्षणिक क्वालिफिकेशन आहे ते कमीत कमी दहावी उत्तीर्ण ते जास्तीत जास्त इंजिनिअरिंग पदवी, त्यामध्ये बी एम एस डब्ल्यू आहे, एम एस सी आहे, बी एस सी आहे किंवा मग पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, पदवीधर आहे, I T I उत्तीर्ण आहे, बारावी उत्तीर्ण, अशा सगळ्या प्रकारच्या जागा यामध्ये आहेत. या जागांसाठी अर्ज करण्याची जी फी आहे ती आहे जनरल आणि ओबीसीसाठी तीन हजार रुपये आणि एस टी, एस सी आणि ई डब्ल्यू एससाठी चोवीसशे रुपये. अपंगांसाठी कोणत्याही प्रकारची फी नाही आहे. या परीक्षेचा अर्ज भरण्याची जी अंतिम तारीख आहे ती आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी पाचपर्यंत आणि याची एक्झाम होण्याची म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट होण्याची जी अंदाजे तारीख आहे ती पंचवीस किंवा सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. याचबरोबर भारतीय लघुउद्योग विकास बँक या बँकेमध्ये असिस्टंट मॅनेजर ग्रेड ए आणि manager grade general manager grade B अशा दोन पदांसाठी टोटल शहात्तर जागांसाठी भरती आहे. ही जी भरती आहे ही कोणत्याही शाखेतील पदवी, त्या पदवीला कमीत कमी पन्नास टक्के गुण मिळणं आवश्यक आहे आणि असिस्टंट मॅनेजरसाठी दोन वर्षाचा अनुभव आणि मॅनेजरसाठी, जनरल मॅनेजरसाठी पाच वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. याची जी वयाची अट आहे ती चौदा जुलै पंचवीस रोजी साधारणतः एकवीस ते तीस मॅनेजरसाठी, असिस्टंट मॅनेजरसाठी आणि पंचवीस ते तेहतीस ही जनरल मॅनेजरसाठी. याचा अर्ज करायची जी अंतिम मुदत आहे, अंतिम तारीख आहे ती आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि याची जी प्रथम एक्झाम म्हणजे फेज वन एक्झाम आहे ती सहा सप्टेंबर रोजी आहे आणि यातली जी फेज टू आहे परीक्षा ती पंचवीस नोव्हेंबर पंचवीसच्या आसपास होणार आहे. याचबरोबर भारतीय रेल्वेच्या इंटिग्रल कोच फॅक्टरीमध्ये म्हणजे I C एफमध्ये इंटिग्रल कोच फॅक्टरीमध्ये I T I उत्तीर्ण मुलांसाठी किंवा I T I उत्तीर्ण उमेदवारांसाठी एक हजार जागांसाठी भरती आहे. ही जी भरती आहे ती कार्पेंटर या ट्रेडसाठी नव्वद जागा, इलेक्ट्रिशियनसाठी दोनशे जागा, फिटरसाठी दोनशे साठ जागा, मशिनिस्टसाठी नव्वद जागा, पेंटरसाठी नव्वद जागा, वेल्डरसाठी दोनशे साठ जागा, रेडिओलॉजीसाठी पाच, पॅथॉलॉजीसाठी पाच आणि अशा एकूण एक हजार दहा जागांसाठी ही भरती आहे. पन्ना कमीत कमी पन्नास टक्के गुणांसह I T I उत्तीर्ण असणं यासाठी आवश्यक आहे. याची जी अर्ज करण्याची अंतिम दिनांक आहे ती अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशी आहे. धन्यवाद.